नमस्कार सर्वांना, आजचा माझा इथे टिफिन रेडी झालेला आहे आणि हा टिफिन रेडी करण्यासाठी घड्याळ तर मी किचनमध्ये ठेवला नाही आहे, पण कोणत्या प्रकारे मी घड्याळाच्या प्रत्येक मिनिटावरती, प्रत्येक वेळेवरती मी पटापट अशी कामं करते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
संडेलाच ना
न चुकता मी डोसा बॅटर बनवून टाकते, कारण की तो असेल ना की माझा पूर्ण आठवडा, म्हणजे आठवड्यातून दोन वेळा तरी असा नाश्ता बनला जातो. म्हणजे म्हणा ना पेपर डोसा किंवा आप्पे वगैरे, आंबोळी वगैरे, इडली म्हणू नका, उत्तप्पा म्हणू नका, म्हणजे असं काही ना काही ते अल्टरनेट. म्हणजे आता जर ह्या सोमवारी बनवलं आहे तर मग शनिवारी किंवा शुक्रवारी असं काहीतरी बनवायचं त्याच बॅटरचं. म्हणजे माझा पूर्ण आठवडा दोन दोन नाश्त्यांपासून तरी वाचून जातो. बघा ना, म्हणजे मी आता 6:30च्या दरम्यान उठली आहे आणि उठल्यानंतर माझी 15 ते 20 मिनटं माझ्याच कामामध्ये गेली. फ्रेश वगैरे होणं, भांडी जी रात्रीची घासलेली ती लावून टाकणं आणि ब्रेकफास्टची तयारी, म्हणजे ब्रेकफास्ट आमचाही ब्रेकफास्ट तयारी करण्यामध्ये गेला आणि स्वरचा टिफिन, जो ब्रेकफास्ट बनवणार तोच स्वरचा टिफिन असतो. मग आज तर स्वरचं स्कूल 7:30चं आहे, त्यामुळे रिलॅक्समध्ये आहे, नाही तर 6:30चं असल्यानंतर खूप गडबड होऊन जाते.
आणि ही ना तुपाची वरणी आहे.
तुपाच्या वरणीमध्ये ना मी चहाची पात जी धुवून स्वच्छ कट करून ठेवलेली होती ना, ती भरून ठेवली होती. आणि मग आता लक्षात आलं की मला त्याच्यामध्ये तूप भरायचं आहे. मग मी ती घासून वगैरे ठेवलेली होती, ती पुसून घेतली, त्याच्यामध्ये तूप आहे ना ते तूप भरलं. नेहमी मी गोवर्धन तूपच घेते, पण ह्यावेळी स्टॉकमध्ये नव्हतं, त्यामुळे मी अमूल तूप घेतलं गेलं आणि मला ते एवढं काही खास वाटलं नाही. तर इथे माझ्या पटापट पेपर डोसे मी आज करते, कारण की मला भरपूर आवडतात पेपर डोसे आणि ते कसे गरम गरम खाण्यातच मजा आहे. तर इथे मी स्वरचा टिफिनसुद्धा पॅक करायला घेतलं. बसच्या म्हणजे बस किंवा शॉर्ट ब्रेकसाठी मी दिलेले आहेत केळी, इलायची केळी आहेत.
आणि त्या टिफिनमध्ये
दोनच वेलची केळी बसली गेली आणि ती इनफ आहेत शॉर्ट ब्रेक किंवा बससाठी. आणि डोस्यामध्ये ना मी 2 डोसे देते, तो तर म्हणाला 2च डोसे दे म्हणून, पण पातळ असतात ना हे पेपर डोसे आणि आपलं मन कुठे मानतं आहे, आईचं मन ते आईचं मनच असतं. आंबोळीच्या कंपॅरिझनमध्ये पातळ पेपर डोसे हे कमीच वाटतात, म्हणून मी थोडा अर्धा डोसा आणखी त्याचा टिफिन रेडी झालेला आहे आणि त्याला चहा बिस्किटसुद्धा दिलेले आहेत.
आता इथे दिला.
7:15 झालेत, पुढील आता माझी कामे स्टार्ट आहेत. मी राईस बॉईल करायला ठेवला आहे आणि तुपाची पिशवी आहे तीसुद्धा फाडून मी डोस्याला लावते, म्हणजे वेस्ट काहीही घालवायचं नाही आपल्याला.
भात आहे तो शिजून
होईल ना तोपर्यंत, मग करेपर्यंत तो पूर्णपणे गार झालेला असेल आणि कढईसुद्धा मला खाली झालेली भेटली लगेचच. आणि या डब्यामध्ये ना चवळीच्या शेंग्या ज्या 15 दिवसांपूर्वी मी आणल्या होत्या, जास्तीच्याच होत्या, कट करून ठेवल्या होत्या. करायच्या वेळी मला ना वाटलं की जास्त आहेत आणि तो शॉर्ट व्हिडिओसुद्धा त्या भाजीचा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे.
तर त्या चवळीच्या शेंगा म्हटलं आत्ता बनवून टाकते, नाही तर मग त्या खराब होऊन जातील आणखीन दिवस वाढले तर. आणि दुसऱ्या मधला मिडल गॅसवरती ना मी कढई ठेवले, त्याच्यामध्ये भेंडीसुद्धा फ्राय करून घेते.
कोणतंही
तळणीचं तेल आहे ना, म्हणजे भजी वगैरे तळली असेल आणि तेल उरलं असेल तर मी ह्या डब्यामध्ये भरून ठेवते आणि भाज्यांना वापरून टाकते. ते तसंच ठेवून दुसऱ्या वेळी काही तळायच्या वेळी वापरत नाही असं काही मी. उलट असं तळणीचं तेल जे उरलेलं असतं ना ते भाज्यांना वापरलं तर भाज्यांना आणखीन छान टेस्ट. बरं, आता इथे 7:15 नंतर माझ्या कामांना जी स्टार्ट झालेली आहे ना त्याच्यामध्ये मध्ये मध्ये मी दुसरीसुद्धा कामं करते, म्हणजेच कपडे वगैरे धुवून येते.
येऊन जाते.
कपडे धुण्याचं काम मी हातानेच करते, तुम्हाला तर माहितीच आहे. तर इथे एक मोठा बारीक मोठा असा कांदा चिरलेला आहे मी आणि लसणीच्या पाकळ्या मी एकत्र चेचून घेतल्या, जेणेकरून मी भेंड्याच्या भाजीला पण यूज करेल आणि चवळीच्या शेंगेच्या भाजीला पण यूज करेल. तर चवळीची शेंग आहे ना एकदम टिपिकल पद्धतीमध्ये बनवलेली आहे, म्हणजे टिपिकल म्हणता येणार नाही कारण की त्या भाजीला तेल वगैरे खूप कमी टाकलं जातं. मी तेल घेतलंच आहे बऱ्यापैकी. लसूण टाकलेली आहे, त्याच्यानंतर कांदा चिरलेला आणि मिरच्या टाकलेल्या आहेत. मिरच्या म्हणजे जरा जाडसरच मोठ्या मोठ्या टाकलेल्या आहेत, कारण की त्या चवळीच्या शेंगेबरोबरच मॅचिंग होऊन जातात ना पूर्ण, मग कळणार नाही. आणि ह्या तशा पण ना कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत.
मला ना
भाज्या बनवताना भाज्यांचा कांदा येतो प्रॉपर पूर्ण शिजून नरम तेलामध्ये नरम झालेला लागतो. तर इथे आता नरम झालेला आहे, तोपर्यंत मी भेंडी भेंडी हलवून घेतली मधल्या वेळेमध्ये आणि आता चवळीची शेंग टाकून मी मिक्स करून घेतलं आहे. ह्या भाजीमध्ये ना मी म्हणजे हळद मसाला म्हणा काही टाकणार नाही आहे. पालेभाज्या असोत किंवा फळभाज्या असो, मला ना हिंगाचा जास्तीत जास्त वापर होतो. हिंग असेल तर सगळ्या भाज्यांना टेस्ट ना येऊन जाते. हिंग कोणत्याही भाजीला मी चुकवत नाही. तर आता गॅस आहेत ना, गॅसवरतून कढया ट्रान्सफर केलेल्या आहेत, कारण की ना मला इथूनच फोडण्या द्यायला इझी पडतं. ही जी कामं आहेत ना ती माझी 8पर्यंत एवढी सगळी कामं केलेली आहेत.
पडतं.
म्हणजे बघा ना, भाजी तर ऑलरेडी चिरलेली होती, फक्त भेंडी मी चिरायला घेतली होती. आता भेंड्याची भाजी आहे तिला मी फोडणी देते. त्याच्यामध्ये मी फक्त लसूण टाकले, मिरची आणि कांदा, हिंग, बस एवढं सगळं टाकून मी ना व्यवस्थित आता कांदा नरम होऊन देणार. बरं, दोन दोन भाज्या बनवण्याचं म्हणजे कारण पण तुम्हाला सांगते, कारण की ना चवळीची शेंग आहे ती स्वर खात नाही, म्हणून त्याच्यासाठी त्याची फेवरेट भेंड्याची भाजी. आणि भेंड्याची भाजी मी कमीच घेते, कारण की ती घेतली ना तरी पुरवठ्याला येत नाही, म्हणून मी एकच वाटा घेते आणि तो पुरून पण जातो. तर कोकम टाकले मी कांदा वगैरे नरम होतानाच, आणि इथे ना कांदा नरम होतो आणि तिकडे चवळीची शेंग म्हणजे शिजली जाते ना वाफेवरच, तोपर्यंत मी खोबरं किसून घेतलं आणि जेवढं होतं तेवढंच वाटी पूर्ण किसून घेतली. आता ही चवळीची भाजी आहे ना ती मी पूर्णपणे वाफेवरती शिजवते, त्यामुळे तिला मधून मधून चेक केलं. आता मी मीठ टाकून घेणार आहे चवीनुसार आणि ओलं खोबरं टाकून घेणार. जास्त ओलं खोबरं टाकत नाही मी भाज्यांमध्ये, मग भाज्या ना गोडसळ बनून जातात. बघा आता माझी एवढी सगळी कामं होईपर्यंत हा कांदासुद्धा नरम झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आता जी जी शेकवलेली भेंडी आहेत ना तीसुद्धा मी कांद्यामध्ये मिक्स करून घेतली, चवीनुसार मीठ टाकलं आणि वरतून ओलं खोबरं. बघा आता इथे जरी पालेभाज्या जरी असत्या ना तरी किंचित थोडासा वेळ जरा जास्त लागला असता. तर इथे भेंड्यामध्ये सर्व टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेतला आहे आणि विदाऊट झाकण ठेवता आता मी भेंडी अशी 2 मिनिटांसाठी ठेवून देणार आहे. तर इथे थोडंसं खोबरं होतं त्याच्यामध्ये मी आता भरलेल्या मिरच्या भरून घेते. त्याच्यामुळे मी आता धने पावडर, थोडीशी हळद आणि लाल तिखट टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ, फक्त एवढंच सगळं टाकणार आहे. वरतून कोथिंबीर पण चिरलेली टाकून घेणार आहे. आणि या भरलेल्या मिरच्या मला खूप आवडतात, वेगवेगळ्या प्रकारे बनवते. आता ह्या 3 मिरच्या आहेत ना, 10 रुपयाच्या 3च घेतलेल्या आहेत मी, जास्त घेतल्या नाही, कारण की जास्त घेतल्या की मग त्या तशाच फ्रीजमध्ये राहतात, मग सुकून जातात मेन म्हणजे त्या, आणि कधी कधी बनवायचंही लक्षात राहत नाही, त्याच्यामुळे मग फक्त 3च घेतल्या. महागसुद्धा आहेत ना, म्हटलं दे 10 रुपयाच्या 3. आणि मिरचीला कट मारून ना पहिलं त्याच्यामधल्या बिया आहेत त्या मी काढून टाकणार. बिया मला असं वाटतं ह्या मिरच्या ना कधी कधी तिखट असतात मुद्याला, कधी कधी अजिबात तिखट नसतात. तर आता आपल्याला कळणारसुद्धा नाही खाल्ल्याशिवाय ना. मग म्हटलं ह्या बियांचा प्रश्न आहे ना, त्या बियाच काढून टाकूया म्हणजे सगळेच खातील. स्वर तर खातोच नॉर्मली, पण हे अजिबात नाही खात, त्यामुळे आता ह्यांच्यासाठी तरी बिया काढूनच देणार. ही मिरची एकदम सफक असणार आहे, म्हणजे तिखट अजिबात नसणार आहे. सॉरी, ही मिरची खाऊन झालेलीच आहे, नंतरच हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतोय ना. मिरची अजिबात तिखट नव्हती. तर कोथिंबीर वगैरे टाकून झालेली आहे आणि त्याचं फिलिंग पूर्ण जे रेडी आहे ना मसाला, ते आता मिरच्यांमध्ये भरून घेते. आणि कुठलंही पीठ वगैरे मी टाकलं नाही आहे, नॉर्मलच अशा प्रकारे मी मिरच्या भरून घेते आणि तशाच फ्राय करून ठेवणार आहे. आता ह्या रेडी केल्या आहेत पण त्या साईडला ठेवल्या. इथे भेंड्याची भाजी पुन्हा मी एकदा चेक करते ना. आता माझी भेंड्याची भाजी पण झालेली आहे आणि चवळीची भाजी पण झालेली आहे. त्यांना दोघांना पण चेक केलं, झाकणं ठेवली म्हणजे भाज्या पूर्ण रेडी झालेल्या आहेत. भाज्यांना दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर केलं आणि त्याच कढईमध्ये मी आता मिरच्या फ्राय करायला घेतल्या, थोडंसं तेल टाकून. मिरच्यांना ना संपूर्ण बाजूने फ्राय करावं लागणार, म्हटलं ते काम मधल्या गॅसवरती चालूच राहील कढईमध्ये, तोपर्यंत मी तव्यावरती दुसरं काम करायला घेते, म्हणजेच चपातीचं. 8-10 झालेले आहेत आणि माझ्या कामांमध्ये काय झालेलं आहे, ती कामं करता करता मी मध्ये कपडे वगैरे धुवून पण आलेली आहे, पीठ मळून गेलेली आहे. जी भाताची तयारी आहे ना बाजूला बघताय, कांदा गाजर वगैरे कट करून ठेवलेलं आहे, ते सुद्धा मी करून गेलेले आहे आणि त्याच्यामध्ये मी नाश्तासुद्धा करून बाकीची कामं करून घेतलेली आहेत. आणि आत्ता आली आहे ती मी चपाती करायला. चपातीचं काम हे शेवटीचंच असतं ना, मग तेव्हाच मी चहासुद्धा घेऊन टाकते, कारण की मग सारखं सारखं गरम करत बसत नाही. हे सुद्धा चहा आणि नाश्ता करायला बसते, त्यांच्यासोबतच मी चहा घेऊन टाकते. आणि इथे मिरच्यासुद्धा मी म्हणजे चेंज करते, फ्लिप करून घेते, एक साईड दुसरी साईड अशी शेकवते आणि साईडला चपातीसुद्धा करून घेते. चपात्या करेपर्यंत 8:30 झालेलेच आहे, 8:30च्या पुढेच काटा सरकलेला आहे. आणि आता ह्या चपात्या झालेला पूर्ण, ते मिरच्यांचा गॅस घालवला आणि तिथून ना मी लगेच इथे गरम गरम तवा होता ना, म्हणून इकडे थोडा वेळ गरम तव्यावरती अशाच ठेवून दिल्या मिरच्या, म्हणजे जी समोरची बाजू आहे ती व्यवस्थितपणे क्रिस्पी होऊन जाईल. आणि ती कढई खाली करून घेतली. त्या कढईमध्ये आता मी भाताला फोडणी देणार आहे. तर 10 मिनटं मी एक्स्ट्राची ठेवते सुद्धा, कारण की डबे वगैरे पॅक करायचे असतात, प्लस भांडी घासायची असतात. तर इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं फक्त टाकलेलं आहे, कांदा आणि उभा चिरलेला गाजर. सिम्पलच अशी भाताला फोडणी देणार आहे. त्याच्यामध्ये ना मी मनुके टाकलेले आहेत, कारण की काजू मला असं वाटते भेटत नव्हते, नाही तर संपलेले तरी असतील. तर बिर्याणी मसाला थोडासा टाकलेला, एकदम थोडासा टाकलेला आहे, जास्त नाही टाकलेला आहे. आणि जे राईस थंड करून ठेवलेला आहे ना बॉईल करून, तो सुद्धा मिक्स करून घेतला आहे. चवीनुसार मीठ टाकले आहे. बस आता कोथिंबीर टाकून पूर्ण एकजीव करून घेणार. 2 मिनटं ठेवणार गॅसवरती. एकदम फ्राईड राईस सिम्पल असा तयार झालेला आहे आणि खायला तुम्ही टेस्ट विचारू नका, खूप छान लागतो. पण टिफिनमध्ये मी घेतला नाही, कारण की त्याच्यामध्ये मनुका टाकलेले, मला असं आवडत नाही आणि ह्यांना आवडतात म्हणून मी मनुके टाकलेले आहेत. तर इथे टिफिन मी रेडी करते आजचा. चपात्या आहेत, भरलेली मिरची जी ह्यांना टिफिनमध्ये मी देते. त्याचबरोबर आहे राईस जो की खूपच छान आणि कलरफुल दिसतोय. चवळीची शेंग्याची भाजी आहे, भेंड्याची भाजी स्वरसाठी आहे ना, तर संध्याकाळी थोडीशी भाजी राहीलच त्यातली, म्हणून चवळीची भाजी आधी संपवून घेतली आहे. तो प्रॉपर माझ्या टायमावरती पोचलेला आहे. माझी घाई विचारूच नका, 9 वाजून गेलेले आहेत. माझी पूजा वगैरे सर्व झालेली आहे, टिफिन वगैरे पॅक करून मी निघाले माझ्या ऑफिसला. रस्त्यामध्येच ही लाकडं दिसली. आता होळीजवळ येते, लाकडं पडलेली आहेत होळीसाठी जी पडतात ती 8-10 दिवस.
मग काय गावावरून आणायची?
आणि आता माझा पुढचा प्रवास सुरू. अशी माझ्या कामांना सुरुवात होते सकाळपासून ती ऑफिसला निघेपर्यंत माझी कामं चालू असतात. म्हणजेच किचन क्लिनिंग वगैरे, भांडी आवरणं, म्हणजे भांडी आवरून ठेवते, संध्याकाळी ते आल्यानंतर लावून टाकते. आणि असं काम सगळेच रिलेट करत असणार ना, तेवढ्या काळामध्ये भरपूर सारी कामं होऊन जातात, हात माझे अजिबात थांबत नाहीत. तर प्लॅटफॉर्मला पोचल्यानंतर फार अशी गर्दी नव्हतीच, ट्रेन पण वेळेत आली, एकदम वेळेत आली.
मी
आता माझ्या डेस्टिनेशनला पोचलेलीच आहे. आणि बघा सगळ्यांची कधी कधी सेंट्रलवरून वेस्टर्नला जाण्यासाठी पण पळापळी असते लोकांची. राईट टाईमला ऑफिसला पोचायचं असतं, मेन ते इंटेन्शन असतं.
मी
सुद्धा माझ्या ऑफिसला राईट टाईम पोचलेली आहे आणि इथल्या कामांना आता स्टॉप, पुढील ऑफिसची कामं स्टार्ट. संध्याकाळी निघताना खूप घाई झालेली, कारण की सध्या मला उशीरच होते, 5-10 मिनटं निघण्याला कामच आहेत म्हणून. तर इथे पण सर्वांची घाई गडबड चालू आहे निघायची आणि माझी ट्रेनची वाट बघते. आज ट्रेन वेगळी ट्रेन आहे माझी, म्हणजे आज बसायला मिळणार आहे. माझी ट्रेन निघून गेलेली आहे रेग्युलरची. आज जो सकाळचा टिफिन रेडी केला त्याच्यामध्ये नोट केलंच असणार मी, राईस एकच बनवला होता, त्याच्यामुळे वरण वगैरे डाळ वगैरे काही नाही आहे. त्यामुळे संध्याकाळी गेल्यानंतर आता मला घरी गेल्यानंतर जेवण वरण वगैरे काहीतरी बनवायचं आहे. वरण तर मी गेल्यानंतर बनवत नाही, मग आता बघूया, काहीतरी विचार डोक्यामध्ये चालू असतात गाडीवरती बसल्यानंतर. मग घरी गेल्यानंतर मग इन्स्टंट काय बनणार, तर मग पिठी. मग पिठी भिजवायला घेतली, राईस पण ठेवला, म्हणजे तांदूळ भिजत ठेवलेले.
ते कुकरला लावून घेतले. एक साईडला आता भाकरीचं पीठ म्हणजे मी आज ज्वारीची भाकरी करते, त्याचं पीठसुद्धा उकड काढायला घेतलं. आणि ह्या कामांना काही जास्तीचा वेळ लागत नाही. मला ना सवय झालेली आहे ह्या कामांची, म्हणजे हाताला अशी सवय होते ना ह्या कामांना, ही कामं केलीच पाहिजेत, असंच करायचं आहे, त्यामुळे ती पटापट होऊनसुद्धा जातात. आणि पिठीचं पीठ शोधण्यामागे मी किती डबे चाळले असतील विचारू नका. आणि निघालं या छोटूच्या बरणीमध्ये. तर सकाळच्या तर थोड्याशाच भाज्या आहेत, म्हणून पिठीचं काम तर सगळंच काम करून टाकेल. भाकरीबरोबर पण छान लागेल, भाताबरोबर पण छान लागेल. मग थोडंसं पालक होतं, तर मी म्हणालेलीच ना पालकची असोत किंवा मेथीची असोत, भाजीबरोबर मी थोडं भजी किंवा थेपला, पराठा वगैरे असं बनवून घेते. तर बघा एकदा पालकची भाजी झाली आणि आता एवढा पालक आहे ती आता मी भिजत ठेवते आणि त्याची भजी बनवून टाकते. असं असतो माझं दिवसभराचं रुटीन. सकाळपासून जी कामांना सुरुवात होते ते रात्री झोपेपर्यंत असते. तर इथे पिठी आहे, सकाळची भेंड्याची भाजी आहे, चवळीची भाजी तर संपवून टाकली होती. थोडंसं कांदा घेतलेला आहे, काकडी आहे, पापड तळलं आहे, भजी तळली, मग सोबतच पापड तळलं आहे, गुलाबजाम, राईस, भाकरी. सध्या काय एक्झाम टाईम चालू आहे, त्यामुळे लवकरात लवकर मला जेवण द्यावं लागतं. जेवण माझं कसं, मी फ्रेश वगैरे होऊन देवपूजा करून मग जेवण करून घेते. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड होतो आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.